नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण आपल्या PPTमध्ये एक आकार इन्सर्ट केल्यानंतर त्यांना ॲनिमेशन कसे द्यायचे ही माहिती शिकलेलो आहोत. आज आपण त्याचा पुढचा भाग म्हणजे त्याला एकापेक्षा अधिक पेजेस ॲड करून त्याला ट्रान्झॅक्शन्स कसं द्यायचं हे आपण पाहणार आहोत. आता मी इथं दुसरं पेज आता इन्सर्ट करत आहे. लेआउटमध्ये एक नवीन स्लाईड मी इथं घेत आहे आणि इथं काही माहिती मी टाईप करणार आहे. टाईप करण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? वर्ड आर्टचा वापर करतो. वर्ड आर्टला मी क्लिक केलं आणि इथं मी आता टाईप करतोय आमच्या शाळेचे वैशिष्ट्ये. आमच्या शाळेचे वैशिष्ट्ये. हां, नंतर इथं आपल्याला हे टॅब बंद केले. आता हे एवढं हे पूर्ण झालं. याला वरच्या बाजूला मी घेतलं आणि याला आता मी काय करणार आहे, आपण होममध्ये जाऊन त्याचं जे फॉन्ट आहे फॉन्ट टॅबचा वापर करून त्याला एक छान असा फॉन्ट आपण घेणार आहोत आणि त्या फॉन्टचा वापर करून एक मिनटं मी एक छान फॉन्ट तुम्हाला इथे दाखवतो. गोटू नावाचा फॉन्ट आहे, जीमध्ये जाऊन आपण तो शोधूया. त्याच्यामुळे काय होतं की आपला जो आकार आहे ते अतिशय छान पद्धतीने ते विद्यार्थ्यांना दिसतात. हे बघा, हा फॉन्ट मी घेतला आणि ह्या फॉन्टचा आकार मी वाढवला आणि त्याला मी रंगीत केलं. आता आमच्या शाळेची वैशिष्ट्ये, काही वैशिष्ट्ये मी इथं टाईप करणार आहे. ओके, तर मी इथून पुन्हा एक वर्ड आर्ट घेतो, सुसज्ज इमारत. ओके, झाला हा एक पहिला पॉईंट. त्याला परत मी बॅक गेलो, त्याला फॉन्ट बदलून घेतला आणि कलर आता त्याचा वेगळा घेऊ आपण, सुसज्ज इमारत. याला मी इथं आता बुलेट आपण शिकलो होतो की बुलेट पॉईंट कसे दाखवायचे. इथं पहिला बुलेट मी दाखवला, सुसज्ज इमारत. ओके, आता परत मी याला कॉपी करतो आणि पेस्ट करतो. पुन्हा फॉन्ट चेंज करण्यापेक्षा आपण कॉपी पेस्ट जर केलं तर आपल्याला टाईप करायला सोपं जातं, पुन्हा पुन्हा तो फॉन्ट आपल्याला चेंज करावा लागत नाही. तर सर्व वर्गात डिजिटल साहित्य सुविधा.
हे एक आमच्या शाळेचं दुसरं वैशिष्ट्य आहे. आपण त्यांना आता थोडे इकडे घेऊया, दोन्ही बरोबर दिला असं. आणखी एक वैशिष्ट्य मी इथं लिहितो, त्याला कॉपी केलेला आहे, आपण पेस्ट करूया एक. ओके, आणि तिसरं वैशिष्ट्य आपण इथं आणखी टाईप करूया. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनासाठी हजारो लॅमिनेटेड कार्ड उपलब्ध. ओके, आता हे बाहेर जात आहे म्हणून याला काय करणार आहे मी, इथं एंटर देणार आहे स्वयंअध्ययनासाठीला आणि ते आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. एंटर दिल्यास काय परिणाम होतो माहिती का, लगेच नवीन बुलेट तयार होते. आपण ती बुलेट काढून टाकूया. हजारो लॅमिनेशन कार्ड उपलब्ध. आणखी एक मी स्लाइड हे करतो, तिथं आणखी आपण थोडंसं टाईप करूया. एक लक्षात घ्या, पहिल्यांदा आपण ॲनिमेशन दिलेलं नाही अजून, तर इथं मी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा एक साधं वाक्य मी घेतलेलं आहे. याला कशामुळे आपल्याला फक्त Transection दाखवायचं होतं म्हणून घेतलेलं आहे. याचा फॉन्ट मी बदलून घेतो. आम्ही इथं करतो, सॉरी, ते सिलेक्ट करायला पाहिजे पहिल्यांदा फॉन्ट बदलण्यासाठी. आम्ही फॉन्ट बदलवतो, आम्ही इथं त्याला कलर देतो आणि त्याला मी थोडंसं लहान करतो. हे तीन पेजेस आपले तयार झालेले आहेत. आता या तीन पेजेसला पैकी आपण पहिल्या पेजेसला ॲनिमेशन दिलेलं आहे. आता याला ॲनिमेशन देऊया. ॲनिमेशनसाठी काय करतो आपण, तो बॉक्स सिलेक्ट करतो, ॲनिमेशन टॅबमध्ये जातो, ॲनिमेशन वेगवेगळे आहेत, त्याला मी आता आपण याला ॲनिमेशन देऊया फ्लाय अप, फ्लाय इन केलं आपण त्याला. त्यानंतर इथं गेल्यानंतर स्टार्ट विथ प्रिव्हियस, म्हणजे जेव्हा सुरू होईल स्क्रीन तेव्हा ते आपोआप वरती येईल. त्याचा वेग कमी जास्त करण्यासाठी इथं टाईममध्ये जायचं आहे किंवा इफेक्टमध्ये जायचं आहे, इफेक्ट ऑप्शनला. तर इथं आपल्याला डायरेक्शन विचारलं त्यांनी, डायरेक्शन खालून वरती जायला पाहिजे का आडवं जायला पाहिजे, तर मी डायरेक्शन बदलतो लेफ्टकडून, ते आता तिकडं जाणार आहे. नंतर त्याचा साऊंड, जेव्हा आपण ते येतं त्यावेळी तुम्हाला साऊंड पाहिजे असेल तर तुम्ही साऊंडसुद्धा इथं लावू शकता. हे बघा, असा मी एक वेगळा साऊंड इथं लावूया आपण, कुठला तरी ड्रम रोलचा लावतो मी. हां, नाही लागला का? ओके, हा बघा, मी ड्रम रोलचा साऊंड लावला आणि एकदाच ती यायला पाहिजे का डबल यायला पाहिजे तर त्याने विचारलेलं आहे. त्याचा जो स्मूथनेसपणा आहे हळूहळू यायला पाहिजे का जोरात यायला पाहिजे, आपण तो स्मूथनेसपणासुद्धा करू शकतो. ओके, आणि त्याला आपण नंतर इथं टेक्स्ट इफेक्ट, टेक्स्ट हळूच यायला पाहिजे का जोरात यायला पाहिजे ते आपण करू शकतो. इथं आपल्याला टेक्स्ट इफेक्टमध्ये त्याचा वेग कमी जास्त करता येतो. आता ती टेक्स्ट 5 सेकंदाच्या पर्याय याच्यातनं हळूहळू यायला पाहिजे असं आपण केलं तरी बघा, म्हणजे ड्रम रोलचा आवाज पण आला तुम्हाला. त्यानंतर टेक्स्ट तुम्हाला फिरताना दिसली. नंतर ही जी याला आहे याला आपण वाईप द्यायचं आणि बदलून घ्यायचं. त्याचा वेग कमी करण्यासाठी, त्याचं येणार डायरेक्शन बदलण्यासाठी केव्हा यायला पाहिजे त्यासाठी आपल्याला इफेक्ट ऑप्शनमध्ये जायचं आहे. नंतर त्याचं टायमिंग बदलायचं आहे, ऑन क्लिक ठेवायचं आहे का नाही तर ते आफ्टर प्रिव्हियस म्हणजे पहिलं झाल्यानंतर, आणि त्याचा वेग आपल्याला 3 सेकंद करायचा आहे, ओके करायचं आहे. परत दुसऱ्याला आपण तसंच ॲनिमेशन द्यायचं आहे, वाईपमध्ये जायचं आहे. नंतर ॲनिमेशन पॅनमध्ये जाऊन त्याचा जो स्टार्ट विथ प्रिव्हियस काय आफ्टर प्रिव्हियस करायचं आहे ते संपल्यानंतर आफ्टर प्रिव्हियस, आणि त्याचा वेगसुद्धा इथं टायमिंगमध्ये जाऊन आपण वेग कमी करू शकतो. डायरेक्ट याला आपण 3 सेकंदाचा मी वेळ देतो आणि ओके म्हणतो. नंतर पुढचं याला आपण वाईपच देऊया अपचं, त्याचा पण आपण जे डायरेक्शन आहे टायमिंग आहे तो चेंज करून घेऊया. त्याचा पण आफ्टर प्रिव्हियस आणि त्याचा वेगसुद्धा 3 सेकंदाचा ठेवूया. ओके, आता आपण हे जे ॲनिमेशन दिले आहेत हे ॲनिमेशन बरोबर आहेत का? आता हे खालून वर जात होतं, वाचायला अडचण आली, त्या ॲनिमेशन त्यावर क्लिक करायचं, इफेक्ट ऑप्शनला जायचं आणि त्याला वरून खाली येणार दाखवून द्यायचं, वरून ते खाली येते. ओके, हे आपण जे ॲनिमेशन दिलं आहे ते योग्य आहे का ते पाहण्यासाठी स्लाइड शो नावाचं ऑप्शन असतं, त्याच्यावर क्लिक करायची आणि जो स्लाइड आपल्याला पाहायची आहे त्या स्लाइडवरती फॉर्म करंट स्लाइडवरती क्लिक करायचं. बघा आपोआप ते येणार आहे. बघा हे ॲनिमेशन आपल्या इथं तयार झालेलं आहे. आता यांना आपल्याला काय द्यायचं आहे, ट्रान्झॅक्शन द्यायचं आहे. तर इथं मी याला ट्रान्झॅक्शन देतो, या दुसऱ्याला ट्रान्झॅक्शन देतो मी स्प्लिटचं, हे देतो मी फ्लिपअपचं घेतो, आणि तिसऱ्याला ट्रान्झॅक्शन मी जे देणार आहे ते पक्षाचं देणार आहे.
हे Transection देण्याचा हेतू काय आहे की जेव्हा आपण स्लाईड शो सुरू करतो तेव्हा आता स्लाईड संपल्यानंतर ते ॲनिमेशन, स्लाईडचं ॲनिमेशन आपल्याला समजत असतं. आता पक्षाचं न देता मी हे पण देऊ शकतो. ओके, हां, आता आपण हे जे Transection दिलेलं आहे हे Transection बरोबर दिलं आहे का ते पाहण्यासाठी स्लाईड शोमध्ये जायचं आहे, फ्रॉम बिगिनिंग करायचं आहे. नंतर दुसरं जे Transection दिलं होतं आपण ते तिथं प्ले झालेलं आहे आणि आपण जे ॲनिमेशन त्या अक्षरांना शब्दांना दिलेलं आहे त्या ॲनिमेशननुसार ते शब्द आपल्याला समोर प्रदर्शित होत आहेत. हे तिसऱ्या स्लाईडला आपण जे ॲनिमेशन दिलं ते आलेलं आहे आणि इथं स्लाईड शो संपलेला आहे. या पद्धतीने तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता. आता हा स्लाईड शो तुम्हाला सेव्ह कसा करायचा, तर या ठिकाणी जाऊन आपण त्याला सेव्ह ॲज करता येतो. सेव्ह ॲज केल्यानंतर this PC आणि आपण त्याला डेस्कटॉपवरती घेऊया. डेस्कटॉपवरती घेऊया त्याला. हे बघा, डेस्कटॉपवरती आपण त्याला घेऊया. ओके, आणि त्याला नाव देऊया PPT animation. Shortcut देऊया आपण आणि त्याला सेव्ह करूया. हा झाला PPT show. आता हीच PPT PDF स्वरूपात तुम्हाला डाउनलोड करायची असेल, अपलोड सेव्ह करायची असेल तर ती आपल्याला PDF स्वरूपात पण डाउनलोड आपलं PDF स्वरूपात पण त्याला सेव्ह करता येते. सेव्ह ॲजमध्ये जायचं किंवा एक्सपोर्टमध्ये जायचं. एक्सपोर्टमध्ये गेल्यानंतर क्रिएट PDF आणि SPSC डॉक्युमेंटवरती क्लिक करायची. ओके, एक्सपोर्ट करताना आता हीच PDF, आता हीच PPT आपल्याला PDF स्वरूपात सेव्ह करायची आहे. तर इथं आपण फाईलवरती जायचं, एक्सपोर्ट करायचं, नंतर इथं क्रिएट PDFवरती क्लिक करायची आणि डेस्कटॉपवरतीच आपण त्याला पण सेव्ह करूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल ओपन करताना. डेस्कटॉपवरती मी सेव्ह करणार आहे आणि ती मी सेव्ह केलेली आहे. ओके, ही झाली PDF. तुम्हाला हा जो PDF आपण PPT तयार केली आहे बघा, PDF त्याची ओपन झाली, सेव्ह झाली बघा ही.
PDF save झाली. हे बघा, दुसरे पेज, तिसरे पेज, हे दुसरे पेज झालं. PDF स्वरूपात आपल्याला ती सेव्ह करता येते. आणखी याचा व्हिडिओ बनवायचा असेल तुम्हाला, PPT तयार करून व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही सेव्ह ॲजला जायचं, this PC करायचं आणि इथं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आहे ना, इथं MP4 option शोधायचा. MPEG 4 video याला ऑप्शन घेतला आणि मी क्लिक केलं तर आता आपण तयार केलेली PPT ही व्हिडिओ स्वरूपात इथं आपल्याला सेव्ह होत आहे. म्हणजे तुम्ही PPT तयार केल्यानंतर एक PPT म्हणून त्याला सेव्ह करू शकता, त्यानंतर PDF म्हणून त्याला सेव्ह करू शकता आणि त्याचाच त्या PPTचाच तुम्ही व्हिडिओ शोसुद्धा करू शकता. आता आपण जे जे सेव्ह केलेलं आहे ते पाहूया. याला मी मिनिमाइज करतो. ओके, हे सगळं मिनिमाइज करतो. हे बघा, आता PPT पहिल्यांदा, हे बघा, ही PPTचा सेव्ह झालेली. आता मी एक एक ओपन करतो. पहिले PPT open करतो. हे बघा, आपण जी PPT तयार केली होती ती PPT open झाली. तिला रन करून पाहू आपण. हे बघा, रन पण होते व्यवस्थित. ओके, तिन्ही स्लाईड आपण रन करून पाहूया. हे बघा, तिन्ही स्लाईड व्यवस्थित रन होत आहेत. बघूया आपण, काही सेकंदाचाच वेळ लागतो. हे बघा, दुसरी स्लाईड, त्याचं जे Transection आपण दिलं होतं ते सुद्धा व्यवस्थित काम करतंय आणि जे आपण ॲनिमेशन दिलेलं आहे ते ॲनिमेशनसुद्धा व्यवस्थित इथं काम करत आहे. आता तिसरी स्लाईड येणार आहे आणि आपला स्लाईड शो एंड होणार आहे. ओके, म्हणजे आपण जी PPT तयार केली होती, सेव्ह केली होती, ही बरोबर आहे. नंतर आपण PDF स्वरूपात त्याला सेव्ह केलेलं आहे, ते ओपन करून पाहूया. हे बघा, ही PPT आपण त्या PPTचं PDF बनवलं होतं. या PPTचं PDF बनवून ते आपण सेव्ह केलेलं आहे. आता आपण व्हिडिओ स्वरूपात सुद्धा त्याला सेव्ह करणार होतो, तर व्हिडिओ तयार झाला का बघूया आपण त्याचा. हे बघा, PPTचा आपण व्हिडिओ तयार केला. हे बघा, व्हिडिओ तयार झाला MP4. तुम्ही याला म्युझिक लावू शकता आणि छानपैकी तुम्ही याला ॲनिमेशनद्वारे एक सुंदर असा व्हिडिओ तुम्ही तयार करू शकता. हे बघा, आपण जे Transection दिलेलं आहे, आपण जे त्याला ॲनिमेशन दिलेलं आहे, त्यानुसार तुमची PPTचा व्हिडिओ तयार करून तो आपल्याला दाखवत आहे. या पद्धतीने आपण आपली PPT तीन प्रकारे सेव्ह करू शकतो. एक म्हणजे PPT स्वरूपात, दुसरी PDF स्वरूपात आणि तिसरी व्हिडिओच्या स्वरूपात. आपण PPTमध्ये ॲनिमेशन देऊन ट्रान्झॅक्शनचा वापर कसा करायचा, तो तीन प्रकारे कसा सेव्ह करायचा, हे आपण या भागात शिकलेलो आहोत. धन्यवाद.